एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या कोळी नोंदीवरनं जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्राचा जी आर सरकार पारित करणार नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषणापासून उठणार नाहीत. मग इथं आमचा जीव गेला आणि मरण आलं तरी पण आम्ही हे जागा सोडणार नाहीत. आम्ही दहा तारखेला विराट मोर्चा विधानभवनावर घेऊन गेलो होतो. झिरो मैलाला आमचा मोर्चा अडवला. त्यावेळेस आम्हाला बावनकुळे साहेबांनी आश्वासन दिलं की आम्ही तीन तारखेला तुमची मिटिंग लावतो. त्या दिवशी आम्ही साडे अकरा वाजेपर्यंत झिरो मैलावर संध्याकाळी होतो. तिथंच आमच्या जे मोर्चेकऱ्यांनी जेवणं केली, परंतु जे उपोषण करते होते त्या उपोषणकर्त्याने दहा तारखेला उपोषण चालू ठेवलं. ए थांब रे, उपोषण तिथून दहा तारखेपासून आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत आणि आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. आम आमची मागणी एकच आहे की टी एस पी क्षेत्रामध्ये, आदिवासी क्षेत्रामध्ये ज्या कोळी नोंदी झालेल्या आहेत त्या आणि त्यांना कोळी नोंदीवरूनच जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र दिलं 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 जातं.
नेमकी काय मागणी सांगा.
त्याचप्रमाणे विस्तारित क्षेत्रातील ओ टी एस पी क्षेत्रातील कोळी बांधवाच्या नोंदीसुद्धा एकोणीसशे पन्नासच्या अगोदर कोळी नोंदीच झालेल्या आहेत, तर त्यांना पण टी एस पी क्षेत्रासारखाच न्याय ओ टी एस पी क्षेत्रातील कोळी बांधवांना दिला पाहिजे आणि त्यांना एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या कोळी नोंदीवरच आदिवासी महादेव मल्हार ढोर टोकरी कोळीचं कास्ट सर्टिफिकेट आणि जात वैधता प्रमाणपत्र दिलं पाहिजे. ही एकमेव मागणी आमची आहे आणि आजपर्यंत शासनाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
तुम्ही मागील वर्षीही म- याच ठिकाणी मोर्चा काढलेला होता, अनेक ठिकाणी जिल्ह्यात जिल्ह्यात मोर्चा, मात्र सरकारनं अजूनपर्यंत तोडगा काढला आणि पुढची भूमिका काय असणार आहे?
आजपर्यंत सरकारने तोडगा काढलेला नाही, त्यामुळं आता आंदोलन तीव्र होत असून आज आमचे काही बांधव आत्मदहन करतील आणि काही बांधव त्यांनी अर्धनग्न आंदोलन चालू केलं आहे आणि काही बांधव मोर्चानी परत तिथनं विधानभवनावर जाणार आहेत आणि काही बांधव मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावरती जाणार आहेत. मग ते कधी जातील आणि कधी आपल्या जाऊन तिथं आंदोलन करतील हे सांगू शकत नाही, परंतु आज आत्मदहन सुद्धा होणार आहे. कारण जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत आणि एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या कोळी नोंदीवरनं जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्राचा जी आर सरकार पारित करणार नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषणापासून उठणार नाहीत. मग इथं आमचा जीव गेला आणि मरण आलं तरी पण आम्ही हे जागा सोडणार नाहीत.